ताज्या बातम्यांचे अपडेट्स मिळण्यासाठी आपले विदर्भला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
जन्मभूमी सेवा मंडळातर्फे मोफत नेत्र तपासणी व सशुल्क चष्मे वाटपाचे आयोजन. सावनेर तालुक्यातील वाकोडी येथे जन्मभूमी सेवा मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मंगळवार दिनांक 25 फेब्रुवारी 2025 ला सकाळी 10:00 वाजता मोफत नेत्र तपासणी शिबिर व सशुल्क चष्मे वाटपाचे आयोजन करण्यात आले. तसेच ज्या विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रात अलौकिक यश संपादन केले त्यांना बक्षीस व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. सदर शिबिरात एकूण 100 जणांची नेत्र तपासणी करण्यात आली व 50 गावकरी मंडळींना सवलतीच्या दरात चष्मे वितरित करण्यात आले. जन्मभूमी सेवा मंडळ व महात्मे नेत्रपेढी रुग्णालय, नागपूर यांनी संयुक्तपणे हा कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी निलेश गुरुजी, सुरेश बुर्डे, पद्माकर पराते, आशिष खोरगडे, सुरेश मदनकर, कुमार हरीश व मित्रमंडळी यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी आशिष खोरगडे, वाकोडी, आपले विदर्भ.